आज की नाही आपण दिवाळी स्पेशल संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी आणि फक्त अर्ध्या तासामध्ये तयार होणारी पोह्याची चकली बनवणार आहोत. चकली बनवण्यासाठी एक वाटी पोहे, अर्धी वाटी डाळे आणि 1.5 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. इथं डाळ आणि पोहे मी मिक्सरला बारीक करून गाळणीने गाळून घेतलेलं आहे. त्यानंतर 5 चमचे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आहे आणि तेलाचं मोहन घालायचं आहे. तेल सर्व पिठाला की नाही चोळून घ्यायचं आहे. नंतर धना पावडर, लाल तिखट, ओवा, हळद, चवीनुसार मीठ आणि तीळ घालून की नाही आपल्याला परत एकदा पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. एका बाजूला की नाही मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून की नाही आपल्याला घट्टसर याचं पीठ मळून घ्यायचं आहे. ही चकली बनवायला तर खूप सोपी आहे, पण खायला पण खूप टेस्टी लागते. तर इथे बघा मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता सोऱ्या घेतलेला आहे चकलीचा. मी सोऱ्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि पीठ दाबून भरायचं आहे आणि चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. आवडीनुसार छोट्या मोठ्या चकल्या करा तुम्ही. एका बाजूला कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. इथे बघा मी चकल्या बनवून घेतलेल्या आहेत. आता की नाही आपल्याला फुल गॅसवरती की नाही चकल्या तळून घ्यायच्या आहेत. साधारण एक 7 ते 8 मिनिटं चकली तळायला लागतात. या दिवाळीला तुम्ही फक्त अर्ध्या तासामध्ये ही पोह्याची चकली नक्की बनवा. संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी चकली तयार आहे.